तर इकडे जोरात पाऊस चालू झाला. आम्हाला घरी जायचंय.
मस्त पाऊस येत आहे. ते आता चहा पित आहेत. त्यांना चहा पिवडलाय. मग तिथं बोलले घरी मला खूप जोराची भूक लागली.
ऐको ऐको पी. कट्टी, मी कट्टी बोलू नको. हे घे कट्टी, घे कट्टी घे माझ्याशी कट्टी घे, कट्टी घे.
कपाटात लक्ष्मी. मग खऱ्या लक्ष्मीला ओवळा, मग लक्ष्मी कपाटात जाऊन बसेल.
राधे राधे सगळ्यांना, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? तर तुमचं स्वागत आहे एका नवीन ब्लॉगमध्ये. आज आपली सकाळ लवकर झालेली, आणखी आपल्याकडे सकाळी पहाटे, पहाटे ना बोलतात, सकाळी 9 वाजता पाणी आलेलं. तर हिने तर सगळी कामं वगैरे आवरून ठेवलेत, पाणी वगैरे भरून ठेवलं आहे. चांगलं पाणी, चांगलं पाणी 9 वाजता आलेलं. आणि आता आपण घेतलं हिला बीट ज्यूस बनवायला. मिंचू मदत करतो. ए मिंचू, बीट ज्यूस बनवायला घेतलं आहे. आणि नाश्ता तर वहिनींनी दिला आहे, वहिनींनी खालतून नाश्ता दिला आपल्याला. तर मस्त कामं वगैरे झालेत, नाश्ता वगैरे करतो. पहिले बीट ज्यूस बनवतो, बीट ज्यूस बनवून मग नाश्ता वगैरे करतो आणि मग भेटतो तुम्हाला काय असेल तर. तर आपलं बीटरूट ज्यूस तयार झालं आहे. आता आपण ह्यात काढून घेऊ. हे काढ, दुधाची पिशवी वगैरे ह्याच्यात काढून घेऊ. आपला एक क्लोथ, असं स्ट्रेनर म्हणून हा क्लोथ घेतला आता आपण. आणि आता मी हे ओतून घेतो. तर इथं आपलं ज्यूस रेडी आहे बीटरूटचं. आज तांब्यामध्ये घेतला, सारखं भांडी घासायला कंटाळा येतो ना, मग तांब्यात घेतलं आहे. आता ज्यूस घेतलं आहे. सोना हे घेऊन ये, नाश्ता घेऊन ये, मीच घेतो. ते राहू दे आता, त्यात कशाला घेतं?
दोघांना समान जाईल बरं.
नाही नाही, राहू दे, चल. ही ग्लास घेऊन आले बघा,
मला ह्यातच द्या.
त्यातच देऊ.
हो, चला.
चल ये. दादा ज्यूस वगैरे पिऊन घेतो, थोडासा नाश्ता करतो आणि मग बाहेरची काय कामं असतील, नाहीतर मग मम्मीकडे हिला जायचं असेल तर ते बघतो.
हे कुठे आहे? ओ मिंचू,
आता पण ह्याच्यावर गेला असेल, काय म्हणतात त्याला, आता हिला हा आपण ज्यूस दिलाय बीटरूटचा, बघू आता कसा झालाय. तर आता
घाणीमध्ये
ज्यूस पिऊन घेतो. काय ग
एसीच्या कंप्रेसरवर गेले.
बोल ना,
घाण किती त्या कंप्रेसरवर करते.
पंखाला.
हा
तर आता ज्यूस वगैरे पिऊन घेतो, नाश्ता थोडासा करून घेतो आणि मग बघतो बाहेर काय काम आहे का.
बस.
तर आता आपण नाश्ता करायला बाहेर चाललो. सायली येते हळूहळू हळू उतरते. आपण जाऊया गाडीजवळ, बघूया गाडीवर पाणी वगैरे आहे का. अरे यार पाणी, एक मिनिट, कपडा घे ना काहीतरी. गाडी वगैरे पुसून घेतो आणि मग जातो नाश्ता करायला.
तर चाललोय घरी. ह्यांनी काय खाल्लं नाही कारण ह्यांना आवडलं नाही. मस्त पाऊस येतोय,
मी आता चहा पिणार आहे.
मस्त पाऊस येतोय. ते आता चहा पितायत, त्यांना चहा पिवडलाय. मगाशी तर बोलले घरी मला खूप जोराची भूक लागली आणि आल्यावर म्हणतात चहा पी. त्याचे चहा पियायला थांबले. एक मिनिट, thank you. आणू मी?
तू आणले नको राहू दे. तर आता चहा पिणार होतो पण बोललो आता उकाला पिऊया, हिला पण आवडतो. एक आहे
गरम आहे ना भरपूर पाऊस बघा किती.
थोडा. आता पाऊस जोरात आला एकदम, आपण आतमध्ये पळूया कुठेतरी.
तिथे झाडामुळे नाही लागणार, इकडे या तुम्ही.
मला लागतच नाही पण जोरात आला ना, पाऊस आलाय जोरात भरपूर. आम्ही आता उकाला पितो. तर इकडे जोरात पाऊस चालू झाला. आम्हाला घरी जायचंय. ए तिकडे चल, आतमध्ये चल ना प्रजा स्नॅक्स मध्ये. आता आम्ही पळतो प्रजा स्नॅक्स मध्ये. तर आज आमचा हेल्दी डे आहे. म्हणजे सकाळी उठलो, उठल्या उठल्या पहिले डोसा दिलेला वहिनीने तो खाल्ला, परत बीटरूट ज्यूस पिला, परत बाहेर गेलो तेव्हा आम्ही इडली खाल्ली. हेल्दी हेल्दी बोलता येणार नाही पण हा खाल्ली हेल्दी. परत आता एवढं हेल्दी हेल्दी झालंय का आता आपण कुकरला डाळ शिजत घातले, डाळ भात खाणार. <laughs> आता आम्ही एका दिवसातच जाड होणार. <laughs> झोप आली हिला. सकाळी लवकर उठली ना, 8:45, 7:45ला, 8:30ला उठली.
इकडं बघा.
आणि आमची चिऊ बघा काय करते, काय करते बेबी? नको, नो नो नो, ते बंद कर ना. मिंचू आपला तांदूळ खातो त्याची अशी. बंद कर, बंद कर, बंद कर. हात नाही घालायची शी. ह्यात कोण हात घालतं? हे आता लपून ठेवावं लागेल.
जा, काका मंदिरात चाललाय.
नाही, नाही झालेलं.
जा, दीदी गेलीये खाली. दीदीने बघ काय आणलंय.
हो का, मला मारते बघा कशी, असं मारतात. ऐको ऐको पई.
ए बेबो.
कट्टी, मी कट्टी बोलू नको. हे घे कट्टी, घे कट्टी, घे माझ्याशी कट्टी घे, कट्टी घे, कट्टी घे पहिले, कट्टी घे. माझ्याशी बोलू नको पहिले. कट्टी हो का, कट्टी घेतली हा, कट्टी. आता बोलायचं ना माझ्याशी, बोलायचं नाही माझ्याशी, बोलायचं नाही माझ्याशी. तू कट्टी घेतल्यावर मी नाही बोलत. कट्टी घेतल्यावर मी बोलतच नाही कोणाशी. कोणी पकडलाय का माझा हात? हा ए, कोणी पकडला माझा हात सांग जरा.
बेबोनी.
मी कट्टी आहे ना कोणाशी तरी? माझा हात का पकडलाय त्यांनी? सोडा माझा हात, सोडा, सोडा ना माझा हात. कट्टी आहे ना माझ्याशी, कट्टी आहे ना. हे बघ कट्टी आहे बघ. ओ कट्टी, कट्टी. मिंचू, मी कट्टी आहे हा कोणाशी तरी. हा ए छी घाणेरडे, ए घाणेरडे, शी शी.
काय केलं?
पाईप चाटते घाणेरडे. चल चल बाहेर, चल बाहेर. हा चाव मला, मला चाव, चाव चाव. तुझ्या नानाची टांग तुझ्या. चल बाहेर. हा चाव चाव, तिला पण चाव. कट्टी आहे ना मी. <laughs> तर आता मी थोडा बाहेर वगैरे फिरून येतो. बाहेर म्हणजे इथेच जातोय. पोरं मित्र म्हणजे मित्रांसोबत जरा बसतो. आणि ही आईच, हिला आले झोप मजबूत. ही विचार करते कधी खाते आणि कधी झोपते, असा विचार चाललाय. आता मी जातो बाहेर आणि थोडा वेळ मस्ती मजा करून येतो परत. तर फ्रेंड्स, आता आपण जेवायला घेतलंय. काय काय बोल.
मी दादागिरी चालू.
इथे नाश्ता चालू आहे आणि बडबड पण दोन्ही एकत्रच चालू आहे. <laughs> इथे जेवायला घेतलंय, तिखट डाळ बनवलंय, भात आहे. सकाळी नाश्ता भरपूर झालेला ना, भरपूर, हा भरपूर झालेला, म्हणून मग भातच केला.
नाश्त्याचा भरपूरच म्हणता येणार नाही.
तुमचं काय मत आहे?
नाश्ता काय भरपूर झाला नव्हता,
मग
पण आज मी पहिल्यांदा लवकर उठले, त्याने आली मला झोप, आणि ती झोप एवढी आहे की माझे डोळे दुखतायत आता. औषध घेते आणि झोपते.
आता आम्ही जेवण वगैरे घेतो आणि मग ही औषध घेईल आणि झोपेल. तर फ्रेंड्स, आत्ता झोप वगैरे करून उठलोय आम्ही दोघं. ही इथे चहा बनवतोय.
चहामध्ये आलं किसून टाकलं, हे काही आलं त्याच्यात टाकलं. तर आता उठलोय कधीच आम्ही 4:30 वाजताच, चहा वगैरे बनवायला घेतलं आहे. पण हे आम्ही बंद नाही केलं, कारण की हा बघा हे कारण हा आमचा एक माणूस झोपला होता ना, म्हणून अजून आम्ही ते अजून बंद नाही केलं. अजून पण झोपला आहे तो, आता उठेल जरा वेळाने तेव्हा आम्ही <laughs> परत बंद करू. कारण की आमच्या घरात कसं असतं, कोण झोपला वगैरे असेल ना तर आम्ही डिस्टर्ब करत नाही. त्यात आमचं आता आमचा पोगा आहे, पोगा मिंचू, हे मिंचू
आमच्या तर मिंचू तर नाहीच नाही, आमचं मिंचू येणार नाराज आहे काय, चिडलायस?
हा झोपेतनं उठलाय ना तो आताशी, म्हणून मग
Don't disturb me पप्पा. अरे बापरे, अरे बापरे, केवढी जांभळी आले.
अरे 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 कसा कसे जांभळे देतो, कसं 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 जांभळे देतो, अडी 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 अडी. मग आता तो फ्रेश होईल मग उठेल.
त्याला झोपा बिपायला मम्मी लागते आणि सगळ्याला पप्पा.
आता मस्त उठेल मग तेव्हा.
आणि हो, आणि मला एक विचारायचं होतं की अशा ह्या सगळ्यामध्ये मला ॲसिडिटी वगैरे भरपूर होते ना बा, तर कोणाला काय ह्याच्यावरती उपाय माहीत असेल ज्यांचं होऊन गेलं तर प्लीज कमेंट करून सांगा की काय करू शकतो. कारण औषध सकाळी घेतलं त्याचा असर दुपारपर्यंत असतो, परत मग छातीत वगैरे दुखायला लागतं आहे ना, आणि मग त्याने मग काय खाता पण येत नाही मनासारखं.
मग काय आता एवढं का बोलतात त्याला डॉक्टर्स वगैरे 2-3 वेळा म्हणजे बोलतात ना ॲसिडिटीसाठीच गेलेलो, एकदा सोडून 2-3 वेळा.
सगळं केलं ॲसिडिटीसाठी.
मग त्यांनी तर सिरप वगैरे दिलं आहे, मग ते ॲसिडिटी तरी पण बी चालूच आहे तिची. थोडं जेव्हा म्हणजे जेवढं खाईल तेवढं औषध घेईल तेवढ्यानंतर किती 4 तास असेल जास्तीत जास्त ना, 4 तास राहतं, त्यानंतर परत ॲसिडिटी होते.
आता परत डोळे झाकतायत तरी सुद्धा बघायचे.
<laughs> तर आता चहा वगैरे पितो आम्ही.
लाईट बंद करू.
आणि अजून एक गोष्ट आम्ही काल केलेली ती परत घेऊन यायची, तर आता ती घ्यायला जाईल.
तर फ्रेंड्स आता वाजले 7. ह्यांना बोलली दिवाबत्ती करून घ्या, यांची चालली तिकडे दिवाबत्ती करायचं. आज रविवार आहे, पूर्ण दिवस पाऊस आहे, पूर्ण दिवस. एंड टायमाला सोमवार ते शनिवार पाऊस सुट्टीवर असतो. रविवारी कुठे काय जायचं असेल किंवा काय घ्यायचं असेल, काय करायचं असेल, कुठे जायला फिरायला जायचं असेल असं वाटत असेल तर हा पाऊस मरत असतो. आमच्याकडे बघा पाऊस, आमच्याकडे पाऊस पडायला लागला की बाहेरचं वातावरण पाईपलाईन.
मस्त पाऊस पडतोय, पण मला पावसाळा नाही आवडत, कंटाळा येतो मला. आणि आता बघू, जेवणाचा विचार चाललाय, विचारच चाललाय अजून काय जेवण अजून हां, जेवण काय बनवायचा विचार चाललाय, तेच म्हणले अजून विचारच चाललाय फक्त.
जेवण काय बनवायचा विचार चालला.
बघू काय बनवायचं, कारण मला बाकी सगळी कामं करायला आवडतात, पण जेवण पण करायला आवडतं, पण ते जेवण करायचं काय हा विचार करायचं माझ्यात ताकद नसते. त्यांना विचारले आता काय करू. हे चाललेत जरा बाहेर एका कामासाठी, पण पाऊस काय थांबायचं नाव घेत नाही म्हणून थांबले आहेत. तोपर्यंत त्यांना बोलते दिवाबत्ती करा. आता इथे मिंचू झोपलाय आमचा, तिन्ही सांज झाली तरी हिला काय जाग नसते. आणि आज आलेली माझी मावशी, सगळ्यात मोठी मावशी आलेली, तिला भेटायला मग गेली होती 10 मिनटं, मग आली लगेच इकडे. हे मिंचूला ठेवून घरात मंदिरात गेले होते, म्हटली उगाचच कुठेतरी बाहेर जाईल ह्या भीतीने मी निघून आले मग पटकन. तर आता बघू काय जेवण बनवायचं किंवा काय बनवेन हे मी दाखवेनच तुम्हाला. यांची चालली दिवाबत्ती. कपाटाला कोण ओवाळतं?
लक्ष्मी आहे ना कपाटात.
अरे, कपाटात लक्ष्मी. मग खऱ्या लक्ष्मीला ओवाळा, मग लक्ष्मी कपाटात जाऊन बसेल. चला मग मी आता तुम्हाला भेटते काहीतरी जेवण बनवताना, ठीक आहे.
तर फ्रेंड्स, आताच आपण बाहेर ना आलोय.
तू त्या दिवशी केलीस ना त्यांना खायला.
पाऊस भरपूर होता, एक केस वगैरे भिजले, सगळं भिजलंय. तर आता थोडं अंग वगैरे पुसून घेतो.
आत्ताशी सामान लावलं सगळं.
जेवण सकाळची डाळ आहे आणि चपात्या वगैरे बनवल्यात तिने.
लय वास घेऊ नकोस तरी पण हा का,
मी बाहेरून थोडी भाजी मागवले, व्हेज कोल्हापुरी मागवले, जास्त खर्च नाही करायचं.
नंतर तुला त्रास होतो ना बरोबर. बाबू आला?
तर आता चिवमाव आलेत, पण ते जरा दाखवण्याच्या स्थितीमध्ये नाहीत म्हणून मग त्यांना दाखवत नाही.
नाही, बाबू नाही आला, झोपली आमच्या मम्मीला.
सायली बसले तिथे मम्मीशी फोनवर बोलत.
आता घेते चपात्या आवरून.
आता केस वगैरे धुतो, I mean पुसतो, सुकवतो जरा, आणि मग थोडं बाहेर काम आहे ते करतो.
लाव ना थोड्या वेळाने लाव. सायलीची सासू घेऊन
ॲक्च्युली माझा फोन एवढा कॅपेबल नाही, म्हणजे त्याचा कॅमेरा एवढा चांगला नाही की मी बाहेर पण व्हिडिओ काढू शकतो, कारण की ते ग्रेन्स ग्रेन्स येतात, मग व्हिडिओ क्वालिटी फालतू होते, त्या फायदा नाही, उपयोगच नाही काय. मी ट्राय भरपूर करतो पण रिझल्ट एवढा चांगला येत नाही, म्हणून मग मी व्हिडिओ बाहेर काढतच नाही.
तू लाव तुला पण मी अशी असं
जे येतात ते आमच्याकडे हे आहेत, लाईट घेतलेल्या आपण 120 वॉट्सच्या. ही एक आहे, ही साधी आहे लाईट, ही एक आहे आणि ही एक आहे. या दोन लाईटिंगवरच मी आपलं आमचा व्हिडिओ असतात, म्हणून तुम्हाला जास्त बहुतेक करून तुम्हाला आम्ही घरातच दिसतो.
मिंचू कुठे?
आणि हिचं असं म्हटलं आम्ही बाहेर फिरतच नाही म्हटलं मग आम्हाला घरातच व्हिडिओ काढावा लागतात. तर आता आम्ही जेवण वगैरे बघतो. जेवण झालंय ना गं? नाही झालं, चपात्या राहिल्या, चपात्या फक्त राहिल्या.
चपात्या बनवायच्या.
मी आता जरा बाहेर जाईल, बाहेर जाऊन परत येतो आणि मग आपण बनवू, गरम गरम खायला होईल ना.
तुम्ही कोणीकडे जाताय?
आलो जरा मंदिरात काम आहे, तर आता बाहेर जाऊन येतो आणि बघतो थोडं काम आहे.
तर फ्रेंड्स, आपण इथे जेवायला वगैरे घेतलं आहे. मस्त भाजी आहे, चपात्या आहेत, भात आहे आणि डाळ डाळ तिथे डाळ. आता जेवायला घेतलं आहे. इथे TV आमचा नत्स्या चालू आहे. हा आमचा नत्स्या <laughs> बघायला आलाय. तर आता जेवून वगैरे घेतो आणि काय काम असतील तर काम करतो. हा ब्लॉग आपण इथेच संपवूया. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तर इथपर्यंत बघितला असाल तर लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. राधे राधे.